काढून अधिनियम संविधान बदलापन, काढून अधिनियम संविधान बदलापन, जाती जातीतील मतभेद बदलापन, जाती जातीतील मतभेद बदलापन. नमस्कार रसिक हो, मी शोभा रितेश इंगळे. शब्दवेल साहित्य संघ आयोजित शब्दवेल महाविजेता दोन हजार पंचवीस या काव्य स्पर्धेमध्ये मी माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे, एक विडंबन काव्य आहे. कवितेचं शीर्षक आहे फू बाई फू. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या नवऱ्या तू रे नवऱ्या तू. नवरा बाहेरून येतो आणि म्हणतो, काय स्वयंपाक केला माझ्या बायकोने? बायको म्हणते, वरण केला, भात केला, चपाती अन कोशिंबीरही केलं. वरण केला, भात केला, चपाती अन कोशिंबीरही केलं. मग नवरा म्हणतो, मग चल की जेवायला. बायको, अहो पण घोर झालाय. काय झालंय? वरण केला, भात केला, सोबत कोशिंबीरही केलं, पण वरणात झालं माशीचं मरण. आता फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या नवऱ्या तू रे नवऱ्या तू. कोरोना काळात शाळाही बंद झाल्या. मग मुलं घालतात चकरा घरादारा. घरी अभ्यास घ्यावा मुलांचा. मोबाईलात नेट टाका की मग अभ्यास करायला. नेट टाकलं, चार्जिंग केली, मुलं बसली अभ्यासाला. नेट टाकलं, चार्जिंग केली, मुलं बसली अभ्यासाला. तेवढ्यात घोर भाऊ नेटवर्कने केला. आता फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या नवऱ्या तू रे नवऱ्या तू. मी म्हटलं अहो ना घरात बसून बोर झालंय. मी म्हटलं अहो ना घरात बसून बोर झालंय, जरा फिरायला जाऊ. पण एवढ्यात कुठे मानतात. दोन दिवस लागले यांना मनवायला भाऊ, दोन दिवस लागले यांना मनवायला भाऊ. साडी नेसली चटकमटक, साडी नेसली चटकमटक, चांगली गेले नटून थटून. साडी नेसली चटकमटक, चांगली गेले नटून थटून. चौकात होते पोलीस, त्यांनी वापस केलं दाटून तुटून. आता फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, दमलास काय माझ्या नवऱ्या तू रे नवऱ्या तू. नमस्कार.